जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरमधील दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस होता, भारतीय संविधान निर्मितीसाठी एकूण किती दिवस वेळ लागला? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक दोन वर्ष अकरा महिने एकोणावीस दिवस, पर्याय क्रमांक दोन दोन वर्ष बारा महिने अठरा दिवस, पर्याय क्रमांक तीन दोन वर्ष अकरा महिने सतरा किंवा अठरा दिवस, पर्याय क्रमांक चार दोन वर्ष बारा महिने एकोणावीस दिवस. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दोन वर्ष अकरा महिने सतरा किंवा अठरा दिवस. म्हणजेच भारतीय संविधान निर्मितीसाठी एकूण दोन वर्ष अकरा महिने सतरा किंवा अठरा दिवस वेळ लागला होता. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तरे देणारे वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांची नावे आहेत दादासाहेब निकम सर, आकाश दुर्गादास दुर्गे सर, कविताताई कांबळे मॅडम, भारतीताई खरे मॅडम. या सर्वांचे अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या डेली प्रश्नावली सदरमधील आजचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक त्रेपन्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार कोणत्या साली मिळाला? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक एकोणावीसशे ऐंशी, पर्याय क्रमांक दोन एकोणावीसशे पंच्याऐंशी, पर्याय क्रमांक तीन एकोणावीसशे सत्त्याऐंशी, पर्याय क्रमांक चार एकोणावीसशे नव्वद. वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपले उत्तर कमेंट बॉक्समध्येच द्यावी. आणि आजच्या या प्रश्नाचे उत्तर सव्वीस जूनला प्रश्न क्रमांक अठ्ठावन्नमधील प्रश्नावली व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समधील अचूक उत्तरे देणारे वाचकांच्या नावासहित प्रसिद्ध केले जाईल. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा आणि यासारखेच आपल्या प्रश्नावली सदरमधील संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय मित्रांपर्यंत पोहोचण्यासाठी प्लीज व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद.